मकर संक्रांती निमित्तानं महिला आरोग्य शिबिर प्राथमिक आरोग्य केंद्र जामसर येथे महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री व सार्वजनिक आरोग्य मंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर व मोठ्या संख्येनं महिलांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमानंतर पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेतून परिषदेत MAHARASHTRA NEWS टेनचे कार्यकारी संपादक जहीर शेख यांनी गोरगरीब आदिवासी कुटुंबातील गोरगरीब महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी राज्यमंत्र्यांना एक प्रश्न विचारले. जव्हार कुटीर रुग्णालय येथे प्रसूती दरम्यान डॉक्टरांच्या हलगर्जीपणानं व तसेच त्यांच्या चुकीमुळे एक महिला व त्याचं बाळ दगावलंय, त्या डॉक्टरवर कारवाई होईल का? तर त्यांना उत्तर देताना राज्यमंत्री म्हणाले, याची चौकशी होणार आणि दोषी आढळल्यास दोषींवर कारवाई होईल.
संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्या चंद्राची, दीप प्रज्वलनाने सुरुवात कार्यक्रमाची, हीच प्रथा आहे भारतीय संस्कृतीची. आपल्या भारतीय संस्कृतीच्या प्रथेप्रमाणे मी सन्माननीय उपस्थित मान्यवरांना विनंती करतो की आपली आरोग्याची देवता, धन्वंतरी देवता तसेच आपले मांगल्याचे प्रतीक यांचं दीप प्रज्वलन करून या ठिकाणी उद्घाटन करावं. सर्व प्रमुख पाहुण्यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या शुभ हस्ते या महिला आरोग्य
ह्या मागच्या महिन्यात काही मृत्यू झाले तर की एवढ्या चांगल्या यंत्रणा असताना सुद्धा ते गरोदर मातां स्थलांतरित होतात किंवा त्या पुढच्या ज्या काही ट्रीटमेंट सांगितलेल्या असतात चेकअपसाठी इथे अवेलेबल नसतात, म्हणून झालेले असे निदर्शनास आलेलं आहे. तरी सुद्धा यापुढे होऊ नयेत म्हणून आजचं हे शिबिर ठेवलेले आहे. त्याच्यानंतर आम्ही आढावा बैठक घेणार आहोत. खासदार साहेब स्वतः डॉक्टर आहेत त्या परिसरातले, त्यांच्या पण काही संकल्पना आहेत त्या आम्ही चांगल्या पद्धतीने इथे राबवून की यापुढे आपल्या जव्हार पालघर जिल्ह्यामध्ये एकही माता मृत्यू बालमृत्यू होऊ नये ह्यासाठी चांगली यंत्रणा उभं करण्यासाठीच आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
ताई, अ, इथे आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात जे स्टाफ आहे तो कमी आहे कुठेतरी. पीडियाट्रिक आहेत ते नाही, त्याच्यानंतर जे गायनेकॉलॉजिस्ट आहेत त्यांची कमतरता आहे, ब्लड ब्लड बँकची मागणी आहे, त्याबद्दल आपण काय?
आणि ह्या सगळ्या मागण्या आमच्याकडे आलेल्या आहेत आणि आता ह्या सगळ्या पोस्ट आम्ही भरणार आहोत.
काही जव्हार कुटीर रुग्णालयामध्ये प्रसूती दरम्यान माता आणि बाळ दोन्ही दगावले. अजून त्यांच्या कुटुंबाला कुठलाही न्याय मिळालेला नाही. तसेच त्या रुग्णालयामध्ये अजून कुठलीही डॉक्टरांची व्यवस्था केली गेली नाही. काही पुढे काय?
नाही, त्यासाठी आता इथून आम्ही जाऊन बैठक घेणार आहे की कारणं काय होती. तर माझ्या प्राथमिक मी जो आढावा घेतला की ते स्थलांतरित झाले होते, पूर्ण ट्रीटमेंट त्या मातेची झाली नव्हती आणि म्हणून ते दगावलेले.
ते मा- माताजी दगावली तर घरच्यांचा आरोप होता का ते डॉक्टरांची चुकी होती, डॉक्टरांनी हलगर्जीपणा केला होता, त्याच्यावर काय कारवाई होणार का?
नाही, आता माझी बैठक झाल्यानंतर आम्ही चौकशी करू, जर कोणी दोषी असेल डॉक्टर्स वगैरे तर त्यांच्यावर कारवाई होईल.
पण यापुढे अशा घटना होणार नाही यासाठी आम्ही यंत्रणा उभी करू.
आणि महाराष्ट्रात सध्या महिलांचं जर बघितलं तर गर्भाशय कॅन्सर किंवा स्तनाचा कॅन्सर ही जे प्रमाण वाढत चाललेलं आहे, त्याच्यामुळे शहरी भागातली महिला ही दवाखान्यात जाते, पण ग्रामीण जी महिला आहे ती भरपूरच्या भीतीने दवाखान्यात जात नाही.
हम्म. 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 हम्म.
मग अशा वेळेला एक जनमत करणे किंवा मोठे मोठे कॅम्प घेणे या संदर्भात काही शासन.
हो. नाही, त्याच तेच ह्या शंभर दिवसातले कार्यक्रम आहेत की जे महिलांच्या रिलेटेड कॅन्सर चं जे प्रमाण आहे ते स्क्रीनिंग पी एस सी लेवलला झालं पाहिजे, ह्याच्यासाठी आम्ही यंत्रणा उभी करणार आहोत.
ताई, हा भाग बघितला तर पूर्ण मोठ्या प्रमाणात आदिवासी पट्टा आहे.
हम्म.
लहान वयात मुलींची लग्न, त्याच्यानंतर मुलांमध्ये अंतर नसते नसतं.
हम्म. हम्म.
त्या बाबतीत ज्या आता समस्या उद्भवल्या जातात त्या बाबतीत काही उपाययोजना शासनाकडून केल्या जातात?
हम्म. बालविवाह होऊ नयेत ह्यासाठी जनजागरण करणं, त्यांच्यावरती मॉनिटर करणं, ह्या सगळ्या गोष्टी हे बघा रिलेटेड आहेत. ह्या फक्त हेल्थ की दहा बारा वर्षाला लग्न झाल्यानंतर ती जर गरोदर झाली तर मग ती स्वतःच तिची आरोग्य सक्षम नसतं, शारीरिकरित्या ती सक्षम नसते, ती बाळ कसं येईल, अशा अनेक कारणं आहेत, त्यासाठी काम करणं गरजेचं आहे आणि सर्वांनी मिळून काम करणं गरजेचं आहे. ते आता येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला दिसेल काम.
चला आपण.
चला.